जय भीम. मी कोमल मुंजाजी कुरे, आंबेडकर नगर येथील रहिवासी असून आज एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. माझं बी एम एस लातूर येथे कंप्लीट होऊन आज योगायोग या दिव दिवशी आहे की म्हणजे स डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माझा सत्कार करण्यात आला आहे. मी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माझा सत्कार करण्यात आला आहे. येथील सर्व पोलीस कर्म पोलीस कर्मचारी आणि येथील सहयोगी यांचा आभार व्यक्त करते. B M S Bachelor of Ayurvedic Medicine and Surgery Latur येथे प पाच वर्ष आणि हाफ इयर एवढं कंप्लीट करून आज उत्तीर्ण झालेले आहे. त्यामुळे माझा येथे सत्कार करण्यात येऊन त्यांनी जो गुणवत्ता प्राप्त करून दिली त्याबद्दल मी सर्वांना येथे हे सांगू इच्छिते की आज जयंतीनिमित्त जेवढं आपण म्हणजे जे शिक्षण घेतलं ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आणि हेच तुम्ही प्रेरणा म्हणून असं सर्वांनी आपल्या अंगीकृत घ्या की जेव्हा आपण जयंती साजरी करतो ही फक्त उत्साहाने करतो, त्या त्या म्हणजे उत्साहाने करतो, तसेच आपण त्यांचे गुणही अंगीकृत करावे आणि त्यांनी जो संदेश दिलेला आहे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तसेच आपले पाल्य यांना तुम्ही शिक्षण देऊन त्यांचे आयुष्य घडवा आणि एक समाजाला व्यक्तिमत्व म्हणजे चांगले व्यक्तिमत्व असा एक नागरिक बनू.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुला Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलकडून हा सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशीच प्रगती व्हावी तुझी एवढीच प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ते निमित्त पाणी वाटपाचा सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि हा कार्यक्रम इथंच नसून तर ज्या ज्या ठिकाणाहून जयंती निघेल त्या त्या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आयोजकांचं Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.